Mumbai मध्ये आज मनसेचा पदाधिकाऱ्यांचा मेळावा होणार आहे. वांद्र्यामधल्या Rangsharda सभागृहात या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय. Raj Thackeray पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करणार आहेत. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा मेळावा अतिशय महत्त्वाचा आहे आणि आता या मेळाव्यातून Raj Thackeray आपल्या पदाधिकाऱ्यांना काय कानमंत्र देतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्याचबरोबर निशिकांत दुबे यांनी आज जे विधान केलेलं आहे त्यावर काही प्रतिक्रिया समोर येते का हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं आहे. Mumbai मध्ये आज मनसेचा मेळावा आहे. Rangsharda सभागृहात याचं आयोजन करण्यात आलंय. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमच्या प्रतिनिधी मनश्री पाठक. मनश्री, आगामी महापालिका निवडणुका आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर आता पदाधिकारी मेळावा सुद्धा मनसेचा होतोय. कोणकोणते महत्त्वाचे मुद्दे चर्चेले जातील?
ह्या मेळाव्यांची रांग लागलेली असं नाही, कारण यापूर्वी आपण बघितलं की इगतपुरीमध्ये एक शिबिर झालं, त्यानंतर बोरिवलीमध्ये शिबिर झालं, कर्जतमध्ये देखील शिबिरांचं आयोजन करण्यात आलं होतं आणि आता विभागनिहाय शिबिरं आटोपल्यानंतर किंवा ती पार पडत असताना आता एक महत्त्वाचा मेळावा Rangsharda बांद्रे इथे घेतला जातोय. स्वतः Raj Thackeray येतील आणि सगळ्या पदाधिकाऱ्यांना ते मार्गदर्शन करतील, मनसैनिकांची सुद्धा मोठ्या संख्येने उपस्थिती असेल. मात्र सध्याचं जे चित्र आहे या मेळाव्याचं, यामध्ये माध्यमांना आज प्रवेश दिला जाणार नाहीये. त्याच्यामुळे Raj Thackeray आपल्या पदाधिकाऱ्यांच्या काय कानमंत्र द्यायचा आहे तो गुपित ठेवायचा आहे, माध्यमांपर्यंत तो कदाचित पोहोचू द्यायचा नसेल, त्याच्यामुळे माध्यमांना आज आतमध्ये प्रवेश नाहीये. मात्र निश्चितपणे Mumbai महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आणि संभाव्य ठाकरेंच्या युती संदर्भात काही कानमंत्र Raj Thackeray देत आहेत का हे बघणं अतिशय महत्त्वाचं आहे. मुळात मातोश्री या ठिकाणी uddhav thackeray भेट घेतल्यानंतर Raj Thackeray खुलेआमपणे एक मोठं भाषण करतील कदाचित आज, कारण बोरिवलीमध्ये जे शिबिर पार पडलेलं होतं त्या ठिकाणी अगदी छोटेखानी भाषण, केवळ शुभेच्छापर भाषण हे Raj ठाकरेंनी केलेलं होतं. मात्र आज एक मोठं भाषण Raj ठाकरेंचं आपल्याला ऐकायला मिळू शकतं, बघायला मिळू शकतं. अर्थातच माध्यमांना परवानगी दिली तर. मात्र याच भाषणातून ठाकरेंच्या युती संदर्भात काही कानमंत्र दिला जातोय का पदाधिकाऱ्यांना हे बघणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. आणि त्यासोबतच निशिकांत दुबे यांच्या वक्तव्याला कशा पद्धतीने आता रिॲक्ट करायचं आहे, कशा पद्धतीने प्रतिक्रिया द्यायची आहे हे सुद्धा बघणं महत्त्वाचं आहे. कारण एक महत्त्वाची बाब इथे लक्षात घेतली पाहिजे की शेकापच्या मेळाव्यामध्ये Raj ठाकरेंनी म्हटलं होतं की हिंदी अमराठी असा वाद हा पेटवला जातोय आणि या पेटवल्या जाणाऱ्या वादाला आम्ही बळी पडणार नाही, या राजकारणाला आम्ही बळी पडणार नाही. आम्ही जे आमचे मुद्दे आहेत म्हणजे मराठी भाषेच्या प्रगतीचा, मराठी माणसाच्या प्रगतीचा मुद्दा आहे तो लावून घेऊ, हिंदी विरुद्ध मराठी असा वाद आम्ही पेटू देणार नाही, अशा प्रकारचं राजकारण आम्ही चालू देणार नाही. यावर संजय राऊत सुद्धा व्यक्त होणार नाहीत आणि मी सुद्धा व्यक्त होणार नाही, अशा पद्धतीचे संकेत Raj ठाकरेंनी दिले होते.
अगदी
त्याच्यामुळे दुबेंच्या या वक्तव्यावर कशा पद्धतीने प्रतिक्रिया द्यायची आहे याचा कानमंत्र सुद्धा आज Raj Thackeray आपल्या पदाधिकाऱ्यांना देण्याची शक्यता आहे.
धन्यवाद मनश्री दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.